माझं नाव महेंद्र मनस्वी पाटेकर. माझ्या कवितेचं नाव आहे मी जाहीरपणे ईश्वर नाकारला तेव्हा. मी जाहीरपणे ईश्वर नाकारला तेव्हा, मी जाहीरपणे ईश्वर नाकारला तेव्हा अनेक जण कुत्सितपणे माझ्याकडे पाहू लागले मी वेडा असल्यासारखा. मी जाहीरपणे ईश्वर नाकारला तेव्हा अनेक जण कुत्सितपणे माझ्याकडे पाहू लागले मी वेडा असल्यासारखा. ते शहाण्यासारखे, ते शहाण्यासारखे मेंदूला गंजवीत, स्वतःचं आयुष्य दुसऱ्यावर सोपवीत कुडतात कुत्सितपणे माझ्याकडे पाहून मी वेडा असल्यासारखा. मी जाहीरपणे ईश्वर नाकारला तेव्हा, मी जाहीरपणे ईश्वर नाकारला तेव्हा, तेव्हा नाकारली मळलेली पायवाट, तेव्हा नाकारली मळलेली पायवाट, शतकानुशतके मेंढरांना कळपा कळपाने नेणारी, हुकमाचे पत्ते हातात ठेवून खेळवणारी दैववादी, मी प्रयत्नवादी, मी प्रयत्नवादी, चोखाळली नवीन वाट, काटेरी खडतर मानवतेकडे नेणारी. तेव्हा भेदरले सारे, तेव्हा भेदरले सारे, मी मात्र विवेकाचा झेंडा घेऊन स्वतःच्या मतावर ठाम, विश्वसनीय, अभेद्य, अविचल. मी जाहीरपणे ईश्वर नाकारला तेव्हा, मी जाहीरपणे ईश्वर नाकारला तेव्हा, तेव्हा कुरवाळली माझ्या कवितेनं त्यांच्या डोळ्यातील तिरस्काराची धार. तेव्हा कुरवाळली माझ्या कवितेनं त्यांच्या डोळ्यातील तिरस्काराची धार. जुनाट अनिष्ट रूढी परंपराच्या बुरुजाला पाडायला खिंडार. विचारांना नीतिमूल्याच्या निशाण्यावर घाशीत, विचारांना नीतिमूल्याच्या निशाण्यावर घाशीत स्वीकारली पायवाट नैतिक आचरणाची, तेव्हा सापडले मंदिर मानवतेचं. मी जाहीरपणे ईश्वर नाकारला तेव्हा, मी जाहीरपणे ईश्वर नाकारला तेव्हा, तेव्हा एक रात्र अशीच आली कठोर होऊन, तेव्हा एक रात्र अशीच आली कठोर होऊन, मला पाहून ते म्हणाले काढा याला ठेचून. बा गदगदला, बा गदगदला, माय हळहळली. मी निशब्द, मी निशब्द, निशस्त्र, निपचित लत्ता प्रहार झेलीत. तेव्हा एक वेदना आली कळवळून, तेव्हा एक वेदना आली कळवळून, शब्द फुटले एका कवीला मारून, एका कवीला मारून आणि त्याची कविता फाडून विचार मरणार नाहीत. एका कवीला मारून आणि त्याची कविता फाडून विचार मरणार नाहीत. ही एका कवीची कवितेला सोबत घेऊन परिवर्तनाची लढाई आहे, परिवर्तनाची लढाई आहे, परिवर्तनाची लढाई आहे. धन्यवाद.
धन्यवाद. ईश्वर नाकारल्यावर मानवतेचं मंदिर सापडलं. चांगली कल्पना.